कणकवली शहरात शनिवारी पहाटे भर बाजारपेठेतील दुकाने चोरट्यांनी फोडल्यानंतर पहाटे 4 वाजल्यापासून 4:45 वाजेपर्यंत कणकवली शहरात चोरट्यांचा अक्षरशः धुडगूस सुरू होता. दुकानांची शटर सहजरित्या वाकून चोरट्यांनी शहरातील महेश कामत यांचे किराणा दुकान, Vishwakarma mobile shoppe, Bhagwati hardware, Aastha bakery, Rane medical अशी दुकाने फोडल्याची सकाळी घटना उघडकीस आली. जवळपास 4 चोरटे CCTVमध्ये या चोऱ्या करताना उघड झाले असून विश्वकर्मा मोबाईल शॉपीमध्ये चोरट्यांनी दुकानात प्रवेश केल्यानंतर CCTVला लावलेला सायनर वाजल्याने चोरट्याची एकच धावपळ उडाल्याचेही CCTVत कैद झाले आहे. दरम्यान पहाटेच्या सुमारास खुलेआम दुकाने फोडत असताना भर बाजारपेठेत चोरट्यांनी दाखवलेली डेअरिंग हे आता पोलिसांसमोर आव्हान निर्माण करणारे ठरले आहे. घटनेनंतर कणकवली पोलीस स्टेशनच्या पोलिसांकडून पाहणी करण्यात आली आहे. अनेक दुकानांमधील किरकोळ रक्कम व काही किरकोळ साहित्य चोरीला गेल्याचे प्राथमिकदृष्ट्या समोर येत आहे. दरम्यान कणकवली शहरात खुलेआमरित्या पोलिसांना चकवा देत चोरट्यांनी या दुकानावर डल्ला मारल्याने पोलीस या चोरट्यांना कैद केव्हा करणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. दरम्यान चोरी करताना 4 चोरटे CCTVमध्ये कैद झाले आहेत. चोरट्यांचा CCTVत दिसत असलेला खुलेआम वावर पाहता येत्या काळात या चोरट्यांना वेळीच पकडण्याची गरज निर्माण झाली आहे. याबाबत सविस्तर माहिती देत आहेत आमचे कणकवली प्रतिनिधी दिगंबर वालावलकर सर. काय सांगाल कणकवलीतील दुकानामध्ये झालेल्या चोऱ्यांबाबत?
कणकवली शहरात तब्बल 5 दुकाने फोडत आज कणकवली पोलिसांसमोर चोरट्यांनी एक मोठं आव्हान उभं करून ठेवलं आहे. कारण कणकवली पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर या चोऱ्या झाल्या आहेत आणि पहाटे 4 वाजल्यापासून ते सकाळी 4:45 वाजेपर्यंतच्या या वेळेदरम्यान तब्बल 4 चोरटे असल्याचं CCTV मध्ये कैद झालं आणि या वेळेत या चोरट्यांनी दुकानं फोडली आहेत. आणि या फोडलेल्या दुकानांमध्ये जर पाहिलं असेल तर मोठा मुद्देमाल जरी गेला नसला तरी काही रोख रक्कम व काही साहित्य चोरीला गेल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. कणकवली पोलिसांनी या घटनेनंतर सकाळी उशिरा 10 वाजल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. मात्र सकाळच्या सत्रात खुलेआमपणे चोरटे कणकवली बाजारपेठेमध्ये फिरत असताना सुद्धा पोलिसांचा धाक चोरट्यांना नव्हता, ही एक त्यांच्या चेहऱ्यावरील भावना ही समोर येते आहे. कारण कणकवली पोलीस स्टेशन हे साधारण अर्धा किलोमीटरही नसेल एवढ्या अंतरात या चोऱ्या खुलेआमपणे केल्या गेल्या. कणकवली बाजारपेठेमधील महेश कामत यांचं किराणा दुकान असेल, भगवती हार्डवेअर असेल, विश्वकर्मा मोबाईल लक्ष्मीदत्त कॉम्प्लेक्समध्ये जे दुकान आहे ते, त्याचसोबत आस्था बेकरी, राणे मेडिकल अशी, तसंच तेलीआळी येथील म्हापसेकर मेडिकल अशी दुकानं ही चोरट्यांनी लक्ष्य केली आणि ती दुकानं या संपूर्ण चोऱ्यांमध्ये लक्ष्य केली गेली. मात्र कणकवली पोलिसांना आता या चोरट्यांना शोधण्याचं मोठं आव्हान असणार आहे, कारण कणकवली पोलिसांनी आज या CCTV फुटेजमधील चोरट्यांची एकूण हालचाल आणि एकूण वागणं हे लक्ष केलं आणि यात माहिती घेतली, त्यावर चोरटे हे सराईत असल्याचं दिसलं पाहायला जात आहे. कारण कणकवली पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी जी माहिती घेतली त्यामध्ये अनेक चोरटे हे यातले चार असलेल्यापैकी चारातले काही चोरटे हे अत्यंत निष्णात चोरटे असल्याचं समोर येतं. कारण चोरट्यांनी अगदी सहजपणे शटर उचकवून, शटर वाकून दुकानांमध्ये प्रवेश केला. दरम्यान कणकवली लक्ष्मीदत्त कॉम्प्लेक्स पटवर्धन चौकानजीक जे आहे त्या कॉम्प्लेक्समधील जे दुकान आहे त्या विश्वकर्मा मोबाईलमधील जी मोबाईल शॉपी आहे, विश्वकर्मा मोबाईल शॉपी, या मोबाईल शॉपीमधील ज्यावेळी शटर उचकवून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला त्यावेळी त्या चोरट्याला आतमध्ये CCTVने कॅच केल्यानंतर त्या मोबाईलच्या दुकानामधला सायरन वाजू लागला आणि सायरन वाजल्यानंतर चोरटा अक्षरशः धूम ठोकून पळाला. एकूणच जर पाहिलं असेल तर CCTVमुळे हे चोरटे आता पोलिसांना यांचे चेहरे संपूर्णपणे दिसू लागले, त्यामुळे आता पोलिसांकडून या चोरट्यांना पकडणं जाणं आणि वेळीच ताब्यात घेणं हे गरजेचं आहे. कारण या चोरट्यांनी ज्या पद्धतीने खुलेआमरित्या कणकवली शहरात ही जी आज घटना केली किंवा खुलेआमरित्या या कणकवली शहरात चोऱ्या केल्या, या चोऱ्या पाहिल्या असत्या तर कणकवली पोलिसांना हे एक आव्हान दिलं असं म्हणावं लागेल. कणकवली बाजारपेठेमध्ये सुद्धा काही ठिकाणी हे चोरटे फिरत असताना आढळले, त्यामुळे पोलिसांसमोर आता हे मोठं आव्हान निर्माण झालं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.